नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी Author Sangieta DEVKAR. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एका काव्यरचना म्हणजे कविता स्पर्धेची माहिती घेणार आहोत. तर बीइंग वुमन या संस्थेतर्फे मराठी काव्यरचना स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. तर त्यांना तुमची स्वलिखित एक कविता पाठवून द्यायची, जी या अगोदर कुठेही प्रकाशित झालेली नसावी, म्हणजे अप्रकाशित स्वलिखित कविता त्यांना हवी आहे. तर या कवितेसाठी कुठल्याही विषयाचं बंधन नाही आहे, शब्दमर्यादेचंही बंधन नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आवडणाऱ्या विषयावरती तुम्हाला जमतील तितक्या शब्दामध्ये कविता लिहून त्यांना पाठवायची आहे. तर त्यांनी त्यांचा मेल ID दिलेला आहे. त्या मेल IDवरती त्यांना 30 सप्टेंबरच्या अगोदर कविता पाठवून द्यायची आहे. तर मेल ID मी पुन्हा डिस्क्रिप्शनमध्ये देतेच. तर पहिल्या 3 क्रमांकांना ते बक्षीस देणार आहेत आणि निवडक काही कवितांना त्यांच्या यूट्यूब चॅनलवरूनही प्रकाशित करणार आहेत. बाकी त्यांची दिवाळी अंक जो आहे, त्यांचा एक दिवाळी अंक पण आहे. तर 3 क्रमांक ज्या कविता असतील तर 3 क्रमांकांच्या त्यांना बक्षिसासहित त्यांना त्यांच्या दिवाळी अंकातही प्रसिद्धी दिली जाणार आहे. आणि प्रत्येक सदस्याला जे या स्पर्धेत सहभागी होतील त्यांना ई प्रमाणपत्र म्हणजेच डिजिटल प्रमाणपत्रही देण्यात येणार आहे. तर त्यांचा मेल ID मी तुम्हाला देते आणि 30 सप्टेंबरच्या अगोदर तुम्हाला तुमच्या आवडीच्या विषयावर तुम्ही कविता पाठवून द्यायची आहे. तर तसेच अजून एक महत्त्वाची सूचना म्हणजे ज्यांना खरोखरच लिखाण करायची आवड आहे आणि ज्यांना दीर्घकथा कथा लिहायला आवडतं, कथा आणि दीर्घकथा यातील फरक काय आहे किंवा दीर्घकथा स्टार्ट टू एंड कशी लिहिली जाते हे अगदी आपण सविस्तर मुद्देसूद जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, म्हणजे अगदी उदाहरणासहित दीर्घकथा कशा लिहायच्या हे जर जाणून घ्यायचं असेल किंवा तुमच्या लिखाणातून तुम्हाला स्वकमाई कशी करायची आहे, सोशल मीडियावरती लिखाण टाकून त्यातून कमाई कशी करायची हे जर जाणून घ्यायचं असेल तर माझ्यातले मीचं जे एक वर्कशॉप आहे, जे लेखन कार्यशाळा आहे ती 23 सप्टेंबरपासून चालू होते. तर 4 दिवसाची लेखन कार्यशाळा आहे. तर त्या लेखन कार्यशाळेमध्ये अवश्य सहभागी व्हा आणि लिखाणाची सविस्तर आणि अचूक आणि उत्कृष्ट लेखन कसं करायचं, लिखाणातून कमाई कशी करायची हे सगळं जाणून घ्या. तर यासाठी आपल्या या कार्यशाळेमध्ये नक्की सहभागी व्हा. मी त्याचेही डिटेल्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.